नमस्कार, मी लतिका. आज आपण बटाटा आणि कोथिंबीरची वडी बनवूया. त्यासाठी बघा एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे. खिसून स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलेलं आहे. पाणी नितळून घ्यायचं म्हणजे पिठाचं प्रमाण जास्त लागत नाही. तर हे मी काढून घेते कारण हे सगळं मी चाळणीत काढलं होतं. बटाटा बघा मी काढून घेतलेला आहे, चांगला खिस करून घेतलेला आहे त्याचा. अशा पद्धतीत खिसून घ्यायचं, स्वच्छ धुवून नितळून घ्यायचा. आणि वाटीच्या प्रमाणे जर सांगितलं नाही, सपाट वाटी आहे, मीडियम आकाराचं आहे. छोट्या आकाराची कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे. पाणी नितळून घ्यायचं आणि त्याची कवळी कवळी देठं पण घेतलेली आहेत बघा अशा पद्धतीचे. आता हे पण मी काढून घेते. कोथिंबीर बघा मी काढून घेतलेली आहे. छोटा एक चमचा जिरे धने असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. बारीक जरी कुटून घेतले तरी पण चालू शकतात. छोटा अर्धा चमच्याला कमी असा ओवा मी हातावर चोळून घेतलेला आहे. 1.5 चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. त्यात टाकणार आहे बघा थोडीशी हळद, त्यात टाकायची आपल्याला थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकणारे हिरवी मिरची, आलं लसूण कुटून घेतलेलं आहे. तिखटाप्रमाणे मिरच्या घ्यायच्या. अर्धा इंच आलं आहे आणि 7 पाकळ्या लसणाच्या आहेत. मिरची जी टाकलेली आहे ना मी तिखटवाली टाकलेली आहे. ह्या वाटीप्रमाणे बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. अशा प्रकारची वाटी. ह्यात टाकणारे 2 चमचे तांदळाचं पीठ. आता हे काय करायचं माहिती आहे का, चांगलं मिक्स करून घ्यायचं, पाण्याचा वापर करायचा नाही. मस्त असं बघा चांगलं दाबून दाबून मिक्स करून घेतलेलं आहे. तेवढ्याच पिठामध्ये असं मस्त असं कालवण झालेलं आहे बघा. आता तुम्हाला ह्यातलं सांगते, वाट्यांचं पण कसं असतं माहिती आहे का, छोट्या मोठ्या वाट्या असतात त्या. थोडंसं जर अजून पीठ लागलं तुम्हाला तर मग तांदळाचं पीठ अजून एखादा चमचा जरी त्याच्यामध्ये टाकला तरी चालू शकते. नाही तर एखादा चमचा तुम्ही ज्वारीचं पीठ जरी टाकलं तरी पण चालू शकते. तर अशा पद्धतीत झालेलं आहे बघा. कढाईमध्ये बघा मी पाणी ठेवलं होतं आणि ह्याच्यामध्ये आपली मोदकाची चाळण ठेवलेली आहे. आणि त्याला काय केलेलं आहे माहिती आहे का, तेल लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं माहिती आहे का, अशा पद्धतीमध्ये तुम्ही गोल पण करू शकता आणि पूर्ण प्लेन थापून पण करू शकता. अशा पद्धतीत मी करून घेणार आहे. आता बाकीच्या मी अशा ठेवून घेते. 2 ठेवल्यात बघा आणि एक छोटीशी झालेली आहे. मोठी जरी ह्या दोन्ही जरी मोठ्या केल्या तरी चालू शकते. आता ह्याच्यावर ठेवायचे आपल्याला झाकण. गॅस आहे मीडियम, आपण 15 मिनिटासाठी शिजवून देऊया. 15 मिनिटं शिजल्यानंतर बघा मी खाली काढून घेतलं होतं. असं बघायचं, चिटकलं तर म्हणायचं शिजलं नाही, तर परत शिजवून घ्यायचं. तर 10 मिनिटात पण शिजते ते, 15 मिनिटात पण शिजते ते. खाली काढून घेतलेले आहेत बघा, अजून गरमच आहेत आणि मस्त असे निघतात बघा. अशा पद्धतीमध्ये कापून घेऊया आपण आता याला. तर सुरीला थोडंसं हलकं हलकं असं तेल लावून घ्यायचं आणि आवडीप्रमाणे कापायच्या. अशा तिरक्या जरी कापल्या तरी चालतात किंवा गोल जरी कापल्या तरी चालतील. तर मी काय करते, तिरक्याच कापते. हे बघा अशा पद्धतीत कापून घेतलेत बघा, तुम्हाला मी दाखवते. मस्त बघा अशा गोल कापल्या तरी चालतात, पण आपण हमेशा गोल तर कापतोच बघा. आणि खूप चविष्ट होतात बरं का. तवा ठेवलाय बघा गरम करायला, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल गरम करत ठेवलेलं आहे. हा तवा आहे लोखंडाचा, गॅस आहे मीडियम. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, अशा वड्या सोडून घ्यायच्या.
तेलामध्ये एकदम फ्राय करून जरी काढल्या तरी चालतील, जास्त तेलामध्ये. मी थोडं थोडंसं तेलानं आणि मी ह्याच्यामध्ये आता थोड्याशाच वड्या सोडणार आहे, कारण की आपण ह्यांना आडव्या कापलेल्या आहेत. आता हे थोड्या वेळाने 1-2 मिनिटानंतर आपण ह्यांना पलटी करायचं. आता आपण ह्यांना पलटी करून घेऊया. बघा मस्त अशा गेल्यात का नाही, एकदम कडक फ्राय करायच्या. आणि ह्या 8 ते 10 दिवस राहतील बरं का, एकदम चांगल्या गोल्डन कलरवर जर तुम्ही अशा फ्राय करून ठेवल्या का नाही, थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवल्या 8-10 दिवस राहतील. आणि न फ्राय करता पण तुम्ही अशा कच्च्याच ठेवल्या ना, जसं लागेल तसं जरी तुम्ही काढून जरी कापून जरी अशा फ्राय करून घेतल्या तरी चालतील, किंवा थोड्याशा तेलावर परतून जरी घेतल्या तरी चालतील. आता एका मिनिटानंतर आपण साईडला काढून घेऊया. खालची साईड पण आपली चांगली बघा फ्राय झालेली आहे, दाखवते तुम्हाला बघा, मस्त अशा कुरकुरीत आणि खूप चविष्ट बरं का. हे बघा मस्त. आता ह्याच बरं का, ह्या तव्यामध्ये अशा साईडला लावून बाकीच्या जरी तुम्ही ठेवल्या ना खाली तरी पण चालू शकते. आता ह्या मी काढून घेणार आहे. अजून जर तुम्हाला पाहिजे असल्या तरी तुम्ही लाल करू शकता. बिलकुल तेलकट होत नाही तर एकदम कोरड्या कोरड्याने एकदम मस्त अशा बघा किती छान झालेल्या आहेत. हे बघा मी खाली काढून घेतलेले आहेत आणि बिलकुल तेलकट नाही तर काढच तर जर असं वरून वरून आपल्याला असं वाटतं की नाही फेस आल्यागत, तर हे बघ किती वरून कुरकुरीत आतून हलकेसे सॉफ्ट. आणि एकदम जर चांगले गोल्डन कलरवर जर फ्राय केले ना तर एकदम कोरडे कोरडे एकदम मस्त आणि खूप चविष्ट. करून बघा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.